देशातील विविध प्रदेशातील तसेच राज्यातील विविध जिल्ह्यातील समस्यांवर अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्याकरिता अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं महसूल आयुक्त कार्यालयावर बांगडी मोर्चा काढण्यात आला. अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांना निवेदन देण्यात
या लक्षवेधी निदर्शनाच्या मागण्यामध्ये आम्ही आज या बांगड्यांचा आहेर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या सरकारला सादर करत आहोत. कारण की आदिवासी सेनेने राज्य आणि केंद्र सरकारकडे ज्या मागण्या सादर केलेल्या आहेत त्या मागण्यामध्ये ज्या महान पुरुषाच्या घटनेवरती हे सत्ता भोगतायत, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही, असे राज्यकर्ते त्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या दादर रेल्वे स्टेशनला टर्मिनस म्हणून द्यायला यांना कमीपणा वाटतोय. ज्या दादासाहेब गायकवाडांनी या ओझरमध्ये विमानतळ व्हावं म्हणून आग्रही मागणी ठेवली होती खासदार असताना, त्या ओझरच्या विमानतळाला कर्मवीर दादासाहेब गायकवाड म्हणून नाव देण्यास यांना लाज वाटते. आज आदिवासींचे अनेक कैवारी आहे राष्ट्रपतीपासून, त्या राघोजी भांगरेंचं बिरसा मुंडाचं स्मारक बांधायला यांना कमीपणा वाटला, त्यांच्या नावाने राजकीय भांडवल करून राहिलेत. आणि अशा बाबतीमध्ये आजही स्वातंत्र्यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्वे करत असाल तर श्रीमंताच्या जमिनीच्या मोजणीचा करू नका हो, तुम्ही या गरिबांच्या राहत्या वस्त्यांचा करा की त्यांना आजही पायी चालायला रस्ता नाहीये. आमच्या घराजवळ धरण असून आम्हाला पाणी प्यायला मिळत नाही, मग सर्वे तुम्ही कुणाचा करता? हा विकास तुम्ही कुणाचा करता? ही सत्ता कुणासाठी आहे? या गरिबांच्या मतावरती तुम्ही आज त्या मंत्रालयात आरडाओरडा करून राहिले, तुम्ही या लोकांचे गाऱ्हाणं ऐकणार का नाही? या लोकांचे प्रश्न सोडवलेच पाहिजे अशी आमची आज आग्रही मागणी आहे.
डॉक्टर आंबेडकर पुतळ्यापासून बांगडी मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चात सेनेचे संस्थापक दीना उगाडे, राजाराम ठाकरे, सुनीता कांबळे, भगवान कांबळे, मंगला राऊत, बाळू मोरे, भागवत कांबळे, शीतल बोरसे, कारभारी गिरी, सपना करंजकर, अनुसया अगविरे, भारती वीर, यशोदा वीर, वनिता गांगर, इंदुबाई वारे, मीरा ठाकरे, छाया कांबळे, श्रीधर गतिक, मायकल जोराम, पिंटू ठाकरे, हिराबाई सोंगाड, सखुबाई जोगरे, रंजना वारे, लता कातवारे आदींसह आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.